हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत बटाटा व साबुदाणा पापड. त्यासाठी आपण साबुदाणा रात्री भिजायला घालून दुसऱ्या दिवशी आपण हे करणार आहोत. मी इथे 4 मोठे बटाटे व 1.5 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तोपर्यंत एका पातेल्यामध्ये आपण 1 ग्लासभर पाणी गरम व्हायला ठेवणार आहोत. एक्स्ट्रा वाटल्यास आपण थोडेसे पाणी काढून घेणार आहोत. मला इथे वाटीभर पाणी जास्त वाटत आहे म्हणून मी हे काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे पाणी काढलेलं आहे. बटाटा व साबुदाणा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मध्ये मध्ये बटाटा किंवा साबुदाण्याचे एका जागेवर गोळा झाले असेल तर तो चमच्याने सगळीकडे मिक्स करून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनिट चांगलं ढवळत राहायचं आहे. आता यामध्ये तोपर्यंत आपण हिरवी मिरची बारीक करून घेणार आहोत. 7 ते 8 हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, त्या चांगल्या बारीक करून घेणार. तुम्हाला जसं तिखट लागतं तसं तुम्ही बारीक तुमच्या अंदाजे मिरच्या घेऊ शकता. कमी तिखट लागत असेल तर कमी मिरच्या घेऊ शकता. मी बारीक करून घेतलेल्या आहेत.
साबुदाणा मऊसूद भिजून द्यायचा आहे.
अशा प्रकारे या हिरव्या मिरच्या मी यामध्ये टाकलेल्या आहेत. फक्त हिरवी मिरची बारीक केलेली आहे. काही ठिकाणी उपवासासाठी जिरे देखील चालते, ते जिरे देखील टाकले तरी चालते. चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण आता इथे. अशा प्रकारे अंदाजे मीठ मी 1.5 चमचा टाकलेला आहे. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे, नाहीतर हा साबुदाणा व बटाटा लगेच खाली लागतो. कमी फ्लेमवर चांगली उकळी येऊन द्यायची आहे. सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून खाली लागू नये त्यासाठी. अशा प्रकारे जर बटाट्याचे मोठे फोडे राहिले असतील, एका साईडला पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे. गरज वाटत असल्यासच पाणी टाकायचं आहे, तसं पाणी टाकायचं नाही आहे. जास्त पातळ होते त्यामुळे पापडी चांगली होत नाही. कमी पाण्यातच चांगली पापडी होते व शक्यतो जेवढ्या पाण्यात आपण साबुदाणा व बटाटा टाकला होता तेवढ्याच पाण्यात हे करायचं आहे. पण जास्त घट्ट झाल्यास असं पाणी गरम व्हायला ठेवून मग ऐनवेळी आपण टाकू शकतो. अशा प्रकारे आपण पाहू शकतो. अशा रीतीने आता हे शिजत आलेलं आहे, शिजलेलं आहे, रटरटायला लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान प्रकारे शिजलेलं आहे. ह्या कन्सिस्टन्सीला हे मिश्रण आलं पाहिजे अशा प्रकारे.
आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे. आता आपण तोपर्यंत एका साईडला आपण एक प्लॅस्टिकचा कागद घेणार आहोत. त्याच्यावर आपण ह्या पापड्या करणार आहोत. हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. कमीच फ्लेम ठेवायचा आहे. जास्त फ्लेमवर हे खालून करपलं जातं व सगळ्या साबुदाणा व बटाटा पापडात सगळं मिक्स होतं. ते अशा प्रकारे आपलं हे शिजलेलं आहे. खाली उतरवायचं आहे गॅसवरून व याच्या छोट्या छोट्या पापड करायचे आहेत. अशा कन्सिस्टन्सीला आल्यावर गॅस फ्लेम बंद करायची आहे. आता आपण हे थंड होऊ देणार आहोत. तोपर्यंत एका साईडला असे प्लास्टिकचे कागद घेणार आहोत व त्यावर एक एक पापड असा करणार आहोत. आपण पाहू शकता आपण प्लास्टिकच्या कागदवर हे पापड करत आहोत. याला तेल वगैरे काहीही लावायचं नाही आहे, नाहीतर वास येतो तेलकट सगळा नंतर पापडला. आपोआप थोड्या वेळाने हे पापड त्यासाठी प्लास्टिकचाच कागद घ्यायचा आहे. अशा प्रकारे जाड प्लास्टिकचा कागद पाहिजे. त्याच्यावर प्रिंट असलेला असा प्लास्टिकचा कागद घ्यायचा नाही आहे. ती प्रिंट सगळी या पापडाला लागते. बाजारामध्ये आपल्याला असा प्लास्टिकचा कागद विकत मिळून जातो किंवा तुमच्या साडीचा जरी असेल तो जाड पेपरचा प्लास्टिकचा कागद आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे सगळ्या पापड आपण करून घेणार आहोत या प्लास्टिकच्या कागदावर. ह्या कन्सिस्टन्सीला पाहिजे पापडाचं. जास्त पातळ व जास्त घट्ट नाही करायचं आहे आपल्याला व चमच्यानेच असा गोल गोल करायचा आहे किंवा तुम्ही वाटीने देखील करू शकता. अशा प्रकारे त्याच चमच्याने असा गोल राऊंड करायचा आहे. जास्त पातळ करणार नाही आहेत आपण, थोडंसं जाडच करणार आहोत. तळल्यावर खूप छान फुलून येते ही पापडी. एक तासभर आपण हिला घरातच उन्हाखाली वाळवणार आहोत व नंतर थोड्या वेळाने सुकल्यावर उन्हामध्ये आपण हिला वाळवणार आहोत. अशा प्रकारे ही वाळवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे.